आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अधिकाऱ्यांशी चर्चा होत असताना अ, ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित होतं अ, तसं काय अ, त्यांच्याकडून सकारात्मक उत्तर न मिळाल्यामुळे आम्ही ते उपोषण आज परत सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. आमची मागणी एकच आहे की अ, रस्त्याचं काम पूर्ण ताकदीने सुरू झालं पाहिजे. पूर्ण ताकदीने म्हणजे पंच्याहत्तर किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याला एक डंपर आणि एखादा रोलर गेला म्हणजे आणि एक दोन गा- खडीच्या गाड्या खाली गेल्या म्हणजे ते पूर्ण ताकदीने काम चालू होत नाही. त्याला अ, ज्या वेळेस आपण टेंडर करतो त्या टेंडरमध्ये एक क्लॉज असतो टाकलेला की तुमच्याकडे मशिनरी किती, तुमच्याकडे यंत्रणा किती, ती तेवढी यंत्रणा आम्हाला दाखवायची त्यांनी. आणि अ, दुसरं असं अधिकाऱ्यांनी ठेकेदाराकडून लेखी घ्यायचं आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी द्यायचं का इतक्या इतक्या टाईम बॉन्डमध्ये ते काम पूर्ण होईल, ह्या महिन्यामध्ये ह्या कामाचा प्रोग्रेस एवढा, पुढच्या महिन्यात कामाचा एवढा प्रोग्रेस, असं आम्हाला लेखी द्यायचं तर आम्ही उठणार आहे, नाही ते आप उपोषण चालू राहील. नाही, शिर्डीच्या खासदारांना अं, त्यांचा माझा काल फोनद्वारे संपर्क झाला. त्यांना अं, अतिशय महत्त्वाच्या काही दिल्लीमध्ये मिटिंग होत्या वाकचौरे साहेबांना, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. याचा अर्थ अं, त्यांचं दुर्लक्ष आहे असं काही नाही, ते माझ्या डे टू डे संपर्कात आहेत, त्यामुळं अं, ते सुद्धा आज त्यांचं दिल्लीचं काम उरकलं तर येतील ते. अ, त्यांनी जी मिटिंग घेतली अ, त्यांच्या अ, माझ्या माहितीनुसार एवढं कामाच्या व्यापात त्यांच्या लक्षात आलं नसेल. अ, त्यांनी राज्य सरकारच्या मंत्री महोदय आणि ती अशी मिटिंग कॉल केली, पण हे रस्ता केंद्राच्या अखत्यारीतला रस्ता आहे. एखाद्या दिवस गडबडीत का राज्याच्या एवढ्या मोठ्या व्यापात त्यांच्या लक्षात नसेल राहिलं, पण ते केंद्राच्या अखत्यारीतला रस्ता आहे, अ, आदरणीय गडकरी साहेबांच्या अखत्यारीतला रस्ता आहे. अ, त्यामुळं म, हा मुद्दा थोडा बाजूला गेला. आणि या रस्त्याची निविदा एक हजार कोटी रुपयाची निविदा आहे. एका दिवस प्रॉपरली आकडेवारी त्यांच्यासमोर गेली नसेल, शेवट काम असताना माणसाकडून कधी कधी प्रॉपर आकडेवारी जात नाही. नाही, काल नाही मिटिंग, काहीतरी परवा मिटिंग झाली, पण ह्या रस्त्याचा आणि त्या मिटिंगचा काही संबंध नाही. तुम्ही जरा प्रॉपरली जा. अं, जर तुम्हाला ती ह्या रस्त्याच्या बाबत मिटिंगच करायची असती तर गडकरी साहेबांसमोर करायला पाहिजे मिटिंग, गडकरी साहेबांशी अ, संपर्क करून हे करायला पाहिजे. म्हणजे अं, मी सांगितलं त्यांना दुसरे काही काम असतील त्यात हा विषय पण घेतो ना आपण, नाही का एखादा चार विषय असल्यानंतर एखादा विषय अरे ते काय झालं कामाचं असा विषय झाला असं, पण त्याच्या आणि या रस्त्याच्या मिटिंगचा काही संबंध नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.